नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्हिडिओ कशावरती आहे. तर मला पहिल्यांदा ऑनलाईन ऑर्डर मिळालेली आहे. या अगोदर कधीही नव्हती मिळाली. मी फक्त ऑफलाईन वगैरेच विकत होते बॅगी म्हणा किंवा पिशव्या मी जे बनवलेले असते त्या, आणि त्या मी पण नव्हते विकत. ते तुम्हाला पण मी व्हिडिओमध्ये तर बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की मी माझ्या बहिणीकडे ते पाठवत असते विक्रीसाठी. तर आज मला इन्स्टावरून एका ताईंची म्हणजे ऑर्डर आलेली. तर काय ऑर्डर आली आणि त्याची किंमत कशी काढायची बॅगची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण की मला बऱ्याच वेळेस कमेंट येतात की ताई बॅगची किंमत कशी काढायची. मी तुम्हाला कमेंट पण लावते. त्याच ताईंची कमेंट मला सारखी सारखी येत होती एका ताईंची की प्रत्येक वेळेस किंमत किती घ्यायची, शिलाई किती घ्यायची बॅगचं, तुम्ही यावरती एक व्हिडिओ बनवा ना. तर त्यासाठीच म्हटलं चला आता ह्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे पाठवतेच आहे, ऑर्डर आलेलीच आहे मला, तर मी किती किंमत घेतली किंवा कशी काढली ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल दाखवते. तर सर्वात अगोदर तुम्हाला सांगते मी मला ऑर्डर कशाची आलेली आहे. तर त्या ताईंना फक्त एवढं एकच पॉकेट हवं होतं. अगोदर त्यांनी सांगितलं मला हे पॉकेट पाहिजे, जेव्हा मी याचा व्हिडिओ कटिंग स्टिचिंगचा अपलोड केला होता त्यावेळेस. तर मी त्या ताईंना सांगितलं की एक नका घेऊ, दोन वस्तू घ्या, म्हणजे दोनपेक्षा जास्तही घेऊ शकता, पण एका वस्तूला कसं कुरिअर चार्ज द्यायला परवडत नाही, त्यामुळे सांगितलं त्यांना दोन वस्तू घ्या. त्यानंतर त्यांनी मग मी त्यानंतर पुन्हा या पर्सचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवला, तर त्यांना ही पर्स खूप आवडली. मग त्यांनी सांगितलं ह्या दोन मला पाठव म्हणे आणि काय किंमत होईल ते सांग म्हणून. तर आता तुम्ही ह्याची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे ह्या दोन्हींची पण. आणि ही 3 पॉकेटची पर्स आहे बघा, म्हणजे याच्यामध्ये मी गोणी वापरलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला आतलं पॉकेट पण दाखवते, ज्या ताईंनी नसेल बघितलं ना त्यांच्यासाठी दाखवते, कारण की याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आणि आतमध्ये बघा खूप मोठा असा स्पेस आहे आणि इथे पण एक झिपर पॉकेट दिलेलं आहे जे की खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते बघा. आतल्या पॉकेटामध्ये पण तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता, काही कॅश वगैरे पण ठेवू शकता, म्हणजे खूप मोठ्या साईजमधला आतला पण पॉकेट आहे आणि वरतून एक पॉकेट आहे. म्हणजे टोटल असं 3 पॉकेटची आपली ही जी पर्स आहे ना ती दाखवली होती. आणि याला मी डबल डबल रनर दिलेले आहेत बघा या पद्धतीने, म्हणजे वयस्कर महिलांसाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही फळं वगैरे पण ठेवू शकता आणि भरपूर मोठा स्पेस आहे त्यामुळे वापरता येते. तर बघा, तर हिची मी प्राइस कशी काढली ते सांगते तुम्हाला, कारण की हे दोन्ही पण मी online sell केलेलं आहे आणि हे मला आता पॅकच करायचं होतं, म्हटलं अगोदर व्हिडिओ बनवून घेऊ आणि मग पॅक करू. तर आता हा जो कपडा आहे ना हा मी साडी वापरलेली होती, म्हणजे माझ्याकडे जी साडी असती ना ती, तर कपडा नव्हता मी विकत घेतलेला. जर तुम्हाला कपडा विकत वगैरे आणायचा असेल किंवा पाहिजे असेल तर मग मी कापड विकत वगैरे आणून पण बनवून देऊ शकते, पण त्या ताईंना मी जशी बनवली तीच आवडली. मग माझा याच्यामध्ये कापडाचा खर्च वाचला, कारण की मी इथे साडीपासूनच बनवलेली आहे ना त्यामुळे. आणि मध्ये गोणीचा वापर केलेला आहे, तर गोणी आपल्याला 10 रुपयाला एमटी गोणी मिळते गव्हाची तांदळाची, आणि याच्यामध्ये मला अर्धीच गोणी लागलेली आहे, म्हणजे गोणीचा खर्च मला याच्यामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर झीप रनरचा आता झीप मला भेटती मी 10 रुपये मीटरप्रमाणे जर घेतली तर 10ला भेटती. मग मी एकाठी घेऊन येत असते तर मला 6 रुपये मीटरप्रमाणे पडते ती. तर बघा इथे एक झीप, इथे एक झीप आणि आतमधल्या पॉकेटला एक झीप, म्हणजे साधारणतः 1-1.5 मीटर तरी झीप आपल्याला इथे लागली असेल. आपण 2 मीटर पकडूया, साधारणतः 20 रुपयाची झीप आणि हे रनर इथे 2 आणि इथे 2, 4 रनर आणि 20 रुपये डझन असतात ते. तर आपण 10 रुपयाचे रनर पकडूया, म्हणजे आत्ताची झीप आपली 20 रुपयाची झीप आणि 10 रुपयाचे रनर, 30 रुपये खर्च आणि गोणीचा 10 पकडूया, लमसम 5 जरी म्हटलं अर्धी गोणी लागली तरी, म्हणजे 30 ते 40 रुपये मला ह्या बॅग बनवायला खर्च आलेला आहे. कारण की कपडा मी घरचा वापरलेला होता साडीचा, त्यामुळे कापडाचा पैसा माझा इथे वाचला. म्हणजे लमसम 50 रुपये मला ह्या बॅग बनवायला खर्च आलेला आहे. ठीक आहे. आणि साडी तर आपली घरातलीच होती, त्यामुळे मी तिचे काही पैसे याच्यामध्ये ॲड नाही केले. तुम्ही जर कापड पण विकत आणणार असाल तर त्याचा पण कापडाचा पण खर्च याच्यामध्ये घालायचा, म्हणजे काउंटिंग करताना की किती किंमत ठरवायची त्यासाठी. आता आपण 40, 50, 60 रुपये मीटरपर्यंत कपडे घेऊ शकता, म्हणजे भारीतलं क्वालिटीवर असतं ना ते, आपण हलक्यातलं घेतलं तर कमी क्वालिटीमध्ये पण भेटतं, पण कस्टमरची जशी रिक्वेस्ट असेल ना त्यानुसार आपण क्वालिटीमध्ये पण चेंजेस करू शकतो त्यांच्या म्हणण्यानुसार. तर हिचा खर्च सांगितलं मी तुम्हाला कसा काढायचा. तर 50 रुपये समजा मी लमसम पकडला, फक्त कापडाचा खर्च याच्यामध्ये नाही आहे, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही म्हणता 50 रुपयात एवढी मोठी बॅग कसं काय बनवून होईल, नाही होणार. कारण की कापडाला जर आपण समजा 50 रुपये मीटरचं कापड धरलं तर माझं याच्यामध्ये कापडच 2 ते 3 मीटर लागलेलं आहे. कारण की आतमध्ये पण बघा इथे आपण क्विल्टिंग करतो त्यावेळेस आपण इथे समजा एक ब्लाऊज पीस लावलेला आहे मी आणि मध्यभागी गोणी आणि वरतून ही मेन फॅब्रिक, म्हणजे तिथे एक अस्तरचा कपडा आणि वरचं साडीचं, आणि त्यानंतर आतलं पॉकेट पण मी इथे साडीचंच बनवलेलं आहे, याला पण आतून बाहेरून साडीचा कपडा आणि वरती पण हे जे पॉकेट बनवलं त्याला पण अस्तर मी इथे बघा साडीचंच दिलेलं आहे. म्हणजे हेच आपलं 1.5 मीटर आहे वरचा साडीचा कपडा आणि अस्तरसाठीचा वेगळा, म्हणजे 2-2.5 ते 3 मीटर कपडा याला लागणार आहे. तुम्ही 50 रुपये मीटरनी जरी म्हटलं तर 150 रुपयाचं कापडच लागतं आणि 50 खर्च म्हणजे 200 रुपये आपला पूर्ण नेट बॅगला खर्च येतो. आणि मग विकायची कितीला, कुरिअर चार्ज पण असतो त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही हिशोब काढू शकता. आणि त्यानंतर हे एक मिनी पॉकेट, आता याची पण प्राइस तुम्ही याला काय कपडा थोडासाच लागतो, फॉर्म शीट वगैरे आणि आतमध्ये अस्तरचा कपडा आणि झीप आणि रनर ह्याचा खर्च तुम्हाला काढायचा आहे. आता इथे आपल्याला 1 मीटर पण झीप नाही लागलेली, समजा 5-5 रुपयाचं जरी आपण हे दोन्ही धरलं तर 20 रुपये याला खर्च. तुम्ही ऑफलाईन विकलं तर 30 ते 40 रुपयाला विकू शकता, ऑनलाईन म्हटलं तर सेपरेट विकायला नाही परवडत, तुम्ही एकापेक्षा जास्त विकू शकता, 2, 3, 4 जेवढं काही असेल तेवढं. आता हे दोन्हींची किंमत मी फायनल सांगते. त्या ताईंना सांगितली होती 260 रुपये घरपोच फ्री डिलिव्हरी असं सांगितलं होतं. तर त्यांनी 250 देते म्हणून सांगितलं. मी पण म्हटलं ठीक आहे चालेल, पहिलीच ऑर्डर होती आणि आपल्या बायकांचा स्वभावच असतो आपले 10-5 कमी करण्याचा, कारण की बार्गेनिंग हा आपल्या बायकांचा म्हणजे गुणच असतो. आपण कुठेही गेलो तरी साधं भाजीमध्ये पण आपण घ्यायला गेलो भाजीपाला तर आपण त्याच्यामध्ये पण बार्गेनिंग करतो. तर अशा पद्धतीने मी हे 260मध्ये हे ज्या 2 वस्तू आहेत ना त्या घरपोच फ्री डिलिव्हरीमध्ये देणार आहे, कारण की ऑनलाईन ऑर्डर आलेली आहे त्यामुळे. तर मी खर्च कसा काढला ते तुम्हाला सांगितलं, तर मी बरोबर पैसे घेतले का ते पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्ही पण सांगा. आणि त्याचबरोबर हे झाला आपला हा खर्च. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ऑनलाईन जर सेल करत असेल तर कुरिअर बॅग पण लागतात. आता या साईजवर असतं, आमच्या इथे हीच साईज अवेलेबल होती, ही 10 रुपयाला भेटली मला. आणि त्यामध्ये बघा इकडनं आपल्याला ॲड्रेस वगैरे म्हणजे पान वगैरे कोरं कागद घालण्यासाठी अशा पद्धतीची एक पॉलिथिन असते आणि इथे एक चिटका असतो, म्हणजे आपण हा जो कागद काढला तर ते पॅकिंग करायला आपल्याला या पद्धतीने म्हणजे अगदी प्रोफेशनल जसं कुरिअर असतं ना तसं आपण हे बॅग पण घेऊन आले. तर अशा पद्धतीने आपण किंमत काढू शकतो, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आणि या 2 इंची पण मी म्हणजे ऑनलाईन पहिल्यांदा ऑर्डर आली तर मला खूप भारी वाटलं, कारण की त्या ताईंनी जेव्हा पैसे पे केले, कारण की त्यांनी एवढा विश्वास ठेवून माझ्यावरती पैसे पे केले, मला पण खूप छान वाटलं. आणि त्या जेव्हा जेव्हा ही बॅग वापरते तेव्हा त्यांना नक्कीच माझी आठवण येईल, कारण की खूप टिकाऊ आहे, वर्षानुवर्ष टिकते. आपण गोणी पण वापरलेली आहे आणि क्विल्टिंग करताना पण आपण इथे याच्यावरती दाट टिपा दिलेल्या असतात, त्यामुळं खूप दिवस टिकते ही बॅग. तर तुम्ही नक्की या 2 इंची कटिंग स्टिचिंग बघा, याची कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये देते. आणि मी 250 रुपयामध्ये फ्री डिलिव्हरी घेतलेली आहे. तर परवडलं का मला किंवा बरोबर पैसे घेतले का ते तुम्ही पण मला सांगा काउंट करून, आणि म्हणजे इतर ताईंना पण मदत होईल ना, कारण की आता मला अशी ऑर्डर आली म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं. काही ताई ऑनलाईन विकतात, काही ऑफलाईन पण विकतात, तर तुम्ही पण किती किंमत घेता ते पण सांगत चला, कारण की खर्च कसा काढायचा ते पण दाखवलं मी, किंमत कशी लावायची ते पण सांगितलं, म्हणजे तुम्हाला पण थोडाफार उपयोग व्हावा आणि तुम्ही पण अशा वस्तू बनवून विकू शकता, ॲटलिस्ट स्वतःसाठी 2 पैसे कमवू शकता. हे मी एक प्रामाणिकपणे सांगते, कारण की माझ्यासोबत मीही पुढे जावं, तुम्हाला पण पुढे घेऊन जावं मी, असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी तुम्हाला एकदम बारीक सारीक डिटेल सांगितलं. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओने काहीतरी उपयोग होईल, फायदा होईल. तर आवडला असेल व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आता हा व्हिडिओ जेव्हा येईल तोपर्यंत त्या ताईंना ही बॅग पोच झालेली असेल त्यांच्या ॲड्रेसवरती. आणि तुम्हाला कोणालाही माझ्याकडून काही वस्तू घ्यायची असेल तर तुम्ही मला इन्स्टाला कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे घ्यायची असेल तरच करा, काही काही फक्त मज्जा म्हणून किंवा चेष्टा म्हणूनच विचारतात कितीला देता प्राईज वगैरे आणि पुढे काहीच नसतं. पण या ताईंनी डायरेक्ट विचारलं पण आणि पैसे टाकते म्हटल्यावर संध्याकाळी त्यांनी बरोबर पैसे पण पे केले, म्हणजे एवढ्या विश्वासाने. तर असंच म्हणजे विश्वास असेल तरच तुम्ही म्हणजे ऑर्डर करू शकता मला. म्हणजे तुम्हाला मी कापड वगैरे विकत आणून एकदम क्वालिटी जशी पाहिजे तसं पण बनवून देण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला दाखवेल पण मी. तर तुम्ही मला इन्स्टाला कॉन्टॅक्ट करू शकता. माझी इन्स्टा ID पण आहे varsha fashion 2024, ती पण मी तुम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करते किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. जर तुम्हाला घ्यायची असेल माझ्याकडून शिवून तर तुम्ही घेऊ शकता. तर अशा आशा करते मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान महत्त्वपूर्ण माहिती भेटली असेल. म्हणजे तुम्ही स्वतः घरातून अशा पद्धतीने बॅगी बनवून विकत असाल तर तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल. आणि मी पैसे बरोबर घेतले का हे मला नक्की सांगा कमेंट करून. 250 मध्ये ह्या दोन वस्तू मी घरपोच फ्री डिलिव्हरीमध्ये देत आहे, तर बरोबर घेतले का ते पण मला सांगा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि तुम्ही पण अशा कामामध्ये बिझी राहा, व्यस्त राहा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.